बघा, एका कोनाचा पूरककोन व कोटीकोन यांची बेरीज एकशे अठ्ठ्याहत्तर अंश आहे, तर मूळ कोनाचे माप किती सर? या घटकावर बरेच प्रश्न आपले सोडवून झाले, तरी सुद्धा सूत्र असं मित्रांनो, पूरक कोन अधिक चिन्ह इथं कोटीकोन, इथं वजा नव्वद आणि कंसाच्या बाहेर भागीला दोन. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. आता इथं पूरक कोन आणि कोटीकोन यांची बेरीज एकशे अठ्ठ्याहत्तर अंश दर्शवली, कंसामध्ये ती मांडा, वजा सूत्र सांगते त्याप्रमाणे नव्वद कंसाबाहेर भागीला दोन, कंसातील ही वजाबाकी अठ्ठ्याऐंशी भागीला दोन, हा भाग गेला चौवेचाळीसनं. आता इथं लक्ष द्या, ही एक आकृती मी काढतो. हे चौवेचाळीस माप आलं या कोनाचं. कोटी कोनामध्ये दोन कोन असतात, हा आहे मूळ कोन. या मूळ कोनाच्या कोटी कोनाचं हे माप आलं चौवेचाळीस अंश. ज्या दोन कोनांच्या मापाची बेरीज नव्वद अंश असते ते दोन कोन परस्परांचे कोटी कोन असतात. इथं ह्या प्रश्नामध्ये मूळ कोनाचं माप विचारलं, मूळ कोनाच्या कोटी कोनाचं माप चौवेचाळीस आलं. कोटी कोनामध्ये दोन कोन असतात, हा एक बघा, हा एक आणि हा दुसरा. या मूळ कोनाचा कोटी कोन चौवेचाळीस अंशाचा, तर याचं माप किती? कोटी कोनाच्या जोडीचं माप इथं मांडा नव्वद अंश वजा हे माप आणि ही वजाबाकी म्हणजे विचारल्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात मूळ कोनाचे माप सेहेचाळीस अंश. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.